तर मावळ पूल दुर्घटनेचे बळी हे भ्रष्टाचार बेफिक्रीचे बळी आहेत असं sanjayraut यांनी म्हटल्याचं बघायला मिळत आहे. पूल मंजूर झाला होता तर तो का नाही झाला असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. पूल दुर्घटनेला ajitpawar जबाबदार आहेत असा आरोप आता sanjayraut यांनी केल्याचं बघायला मिळतोय. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा त्यांच्यावर असं सुद्धा राऊत म्हणतात.
पुलाच्या निर्मितीसाठी सरकारनं पैसे मंजूर केले आहेत कागदावर, मग पूल का नाही झाला? हे कालचे बळी हे भ्रष्टाचाराचे आणि बेफिकिरीचे बळी आहेत. कालच्या पूल दुर्घटनेला आणि कालच्या बळींना अजितदादा पवार जेवढे जबाबदार आहेत तेवढे त्यावेळचे मुख्यमंत्री जे कोणी असतील ते, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा. माझा प्रश्न अजित पवारांना सुद्धा आहे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय ajitpawar आहेत अनेक वर्ष, आणि आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकार सुद्धा आहे की मी आणि पुणे जिल्हा हे कोणी वेगळं करू शकत नाही. मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार आहात का की झटकून टाकणार आहात? काल जे बळी गेले त्याला जबाबदार कोण? कोण जबाबदार कोण? हे अजितदादा पवारांनी सांगायला पाहिजे. आणि 31 आणि इंद्रायणी नदीवर जोड रस्त्यासह मोठ्या पुलाचे बांधकाम करणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, अशा कामाला मंजुरी दिलेली रवींद्र चव्हाण यांनी. मंत्री सही करताना सुद्धा किती नॉन सिरियस असतात, झोपून असतात. अशा 8 कोटीचं काम आहे असं मी ऐकलं, पण पत्रावर सही आहे 80,000. हे पहा, म्हणजे आपण कोणत्या कागदावर सही करतो आहोत, म्हणजे किती गांभीर्य आहे अशा काम. 80,000च्या पत्रावर रवींद्र चव्हाण यांनी केलेली सही आहे.